हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात खरं तर खूप लवकर झालेली आहे, पण बऱ्यापैकी थोडंसं म्हटलं सुट्टी आहे आज, तर सगळं निवांत होऊ द्यावं म्हणून. पण उन्हाळा सुरू झाल्यामुळे सूर्य खूप पटकन लवकर येतो असं वाटतं. बघू शकताय तुम्ही. सकाळी लवकर शिवमच्या बाबांना मी नाश्ता वगैरे करून दिला. त्यांना दुपारी परत ऑफिसला पण जायचं होतं, त्यामुळे सकाळी थोडंसं लवकर रिक्षावरती निघाले होते. त्यामुळे मग सकाळी त्यांचा चहा नाश्ता करून निघाले होते ते. कामावर जाण्याआधी म्हणजे रिक्षा सुरू करण्याआधी त्यांचं सगळ्यात रोजचं अगदी महत्त्वाचं काम असतं. अगदी जपतात ते त्यांच्या वस्तूंना, गोष्टींना. रिक्षा अगदी व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे, त्यानंतर मस्तपैकी एखादं देवाचं गाणं लावतात आणि तिथून त्यांच्या रिक्षा सुरू करण्याची म्हणजे चालवण्याची सुरुवात होते. खरं तर बऱ्याचदा आपल्याकडनं फक्त असं होतं की मीच काम करते. आपण जसं पुरुषांना नाव ठेवत असतो ना की तुम्हीच काम करता का, मी पण काम करते. पण कधीतरी त्यांच्या बाजूने पण विचार करून बघायला हवा. खरं तर इथे उन्हाळी वाळवणाचे कामं चालू होती, त्यांच्या बाजूनेही विचार करून बघावा. जेव्हा 100 प्रश्न डोक्यात चालू असतात आणि एकालाच सगळ्या गोष्टींचं नियोजन करायचं असतं, त्यावेळेस खरंच येतं टेन्शन आणि आपणसुद्धा थोडंसं समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी नाही प्रत्येकाला सांगू शकत किंवा नाही एक्सप्रेस करू शकत, पण प्रत्येकाला असं वाटतं की ही फार चांगलं आयुष्य जगते आहे किंवा खूप मजेत आहे, तिला कशाचा फरक पडत नाही आहे. पण मला माहिती आहे की बाकीच्या गोष्टी हँडल करत करत डोक्यात मी 100 विचार घेऊन कशी राहते. पण बाकीच्यांना दिसताना एवढंच दिसतं फक्त, हां ती खूप आनंदात आहे, सुखात आहे. आहे मी सुखात, पण डोक्यात विचार पण तितकेच चालू आहेत. पण म्हटलं चला दिवसाची सकाळ सुरुवात सुंदर झाली पाहिजे म्हणून सुरुवात केली, पण अख्खा दिवस कंटाळावाना गेला. खा बिस्किट खा, चहा बर.
आम्हाला आज खूप कंटाळा आला आहे. संध्याकाळचे 5, 5:30 वाजले. खूप बोर झालं आहे आम्हाला, खूप बोर झालं आहे, म्हणून आम्ही चहा ठेवला आहे. काय? चहा. हां. आम्ही आता चहा घेणार आहे. खाल्ला का? आणि मस्तपैकी पार्किंगला खेळायला जाणार आहे. खाली पार्किंगला खेळायला जाणार आहे तू मी. हां, जायचं ना? बॉल घेऊन जायचं, बॉल घेऊन जायचं, बॉल बॉल घेऊन जायचं खाली. बरं, मग थोड्या वेळाने 5 मिनिटांनी जाऊ आपण. हां, आजीकडे गेले आतू. हां हां, झोपली होती आजी. हं. गेले काकांकडे. हम्म. आजीला फोन करू आपण नंतर. फोन करू, फोन करू. तुला पण करायचा, आजीला पण करायचा असं. बर बर, ठीक आहे, चालेल, जाऊ. हां, मामाकडे जायचंय का? मामाकडे, मामा मामा, ए मामाकडे जायचंय का? कुठे? गावाला? नाही आला, नाही मामा नाही आला, नाही आला, गेला ना. हं. बस खाली. त्यानंतर मी शिवमला खाली पार्किंगला खेळण्यासाठी घेऊन गेली होती. खरं तर बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर म्हणण्यापेक्षा त्याला साधारण म्हणजे कधीतरी नेत असते, पण रेग्युलरली आत्ता जसं मी रोज त्याला खाली नेते आहे 2-3 दिवसापासून, तसं जसं आम्ही शाळेत जायला लागलो 1 वर्षापासून, तसं मी त्याला कधीच खाली खेळायला नेलेलं नाही आहे. पण म्हटलं आता सुट्ट्या आहेत, संध्याकाळच्या वेळी वेळ असतो, तर जावं, खेळावं त्याच्यासोबत. आणि त्याला पर्टिक्युलरली अगदी व्यवस्थित खेळायला लागतं, इकडे तिकडे उड्या मारलेल्या वगैरे त्याला आवडत नाही, त्यामुळे तो लगेच म्हणतो चूक आहे, व्यवस्थित खेळ म्हणून. म्हटलं थोडासा वेळ घालवावा त्याच्यासोबत. शिवमचे बाबाही ऑफिसला गेलेले होते, ते घरी आले दुपारी आणि परत ऑफिसला गेले. त्यानंतर मग संध्याकाळचं सगळं काम आवरून मग आम्ही खाली आलो.
मार.
खरं तर आता बऱ्याच दिवसानंतर संध्याकाळी आम्ही सगळ्या मैत्रिणी खाली जमतो, छानपैकी गप्पा वगैरे मारतो आणि नंतर उशिरा घरी जातो.
तसं नाही, एका ठिकाणी, एका ठिकाणी उभं राहून. जा तिकडे, जा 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 तिकडे, जा तिकडे जा.
जा तुझा, मी मारते जा. शिवम या सगळ्या गोष्टी मला अगदी सुंदर सांगत होता.
मग तुम्ही पळायला सांगितलं होतं ना मी. जा, मी मारते जा.
तुम्ही जर माझे जुने व्हिडिओज बघितलेले असतील तर तुमच्या लक्षात येईल की शिवममध्ये आता भरपूर चेंजेस झालेले आहेत, गोष्टी बदललेल्या आहेत.
कसं गेला? जा घे घे, जा घे घे घे, जा घे, पटकन पटकन पटकन.
योग्य वेळ आल्यानंतर मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण मला त्याच्यामध्ये अजून चेंजेस बघायचे असतील तर लोकांचा विचार न करता मला वागायला लागणार आहे आणि आता सध्या तरी मी तेच करते.
चल जा तिकडं. जाऊ, पटकन पटकन पटकन, जोरात मारायचं. तुझं तुझंच खेळत बस. शिवम शिवम.
जसं की तुम्ही आत्ता बघितलं असेल की तो व्हिडिओमध्ये आत्तू आत्तू असं वर बघून आवाज देतोय, तर तो माझी मैत्रीण मंजू तिला आत्तू म्हणतो, तर तिला तो खाली येण्यासाठी आवाज देत होता आत्तू आत्तू. आणि ह्या गोष्टी त्याच्याकडनं बोलून घेण्यासाठी मी किती काय गोष्टीचे प्रयत्न केलेले आहेत ना, हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे तो एक एक शब्द जसं जसं बोलतोय ना तसं तसं मला इतका आनंद का होतो हे मला माहिती आहे. कारण खूप जास्त वाट बघितली मी या गोष्टीसाठी, 6 वर्ष गेली आहेत. इथे सगळी मुलं जमलेली, नंतर त्यांचा सगळा गोंधळ चालू होता आणि हा एक दीडच महिना आहे जो त्याला मिळतो, तो मित्रांसोबत त्याच्या छान वेळ घालवू शकतो असा. तर इथून पुढे डेली व्हिडिओज येतील. कदाचित माझे व्हिडिओ इतके इंटरेस्टिंग नसतील, पण जे माझं रेग्युलर Routine आहे, रेग्युलर लाईफ आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जरासुद्धा आवडत असतील तर व्हिडिओना लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच जणांना सबस्क्राईब कुठे करायचं असतं ते माहीत नाही, तर जे लाल कलर किंवा ब्लॅक कलरमध्ये येतं ते सबस्क्राईबचं बटन असतं, ते दाबा. तर इथे आम्ही खूप दमलेलो आहोत, आता आम्हाला घरी परत जायचं आहे, म्हणूनचा हा सगळा खटाटोप. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घेत राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.